नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, आवकाली आहे 1450 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 7470 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला, आवकाली 1512 क्विंटल, किमान दर 6600 रुपये, कमाल दर 7450 रुपये, सर्वसाधारण 7100 रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती लातूर, आवकाली 2489 क्विंटल, किमान दर 6930 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7150 रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती पैठण, आवकाली 14 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 6715 रुपये, सर्वसाधारण 6601 रुपये.